वर्षावास धम्म प्रवचन मालिका 2024. आजचे पुष्प चौथे, विषय आहे सिगालसुत्त, मानवाचे कर्तव्य. आज महत्त्वपूर्ण विषयावर हे प्रवचन आहे. राजगृह येथे प्रेरणादायी उपदेश भगवान बुद्धाने दिला आहे. त्या उपदेशाला पाली भाषेमध्ये सुत्त पिटकामध्ये विशेष स्थान आहे. अत्यंत मार्मिक, प्रेरणादायी असा उपदेश दिला होता. त्या उपदेशाचे नाव आहे सिगालोवाद सुत्त किंवा सिगालसुत्त. त्याची पार्श्वभूमी अशी आहे की राजगृहात अत्यंत धार्मिक, शीलवान, श्रद्धावान दाम्पत्य राहत होते. भगवान बुद्ध व संघाला दानपुण्य करत असत, ध्यान मंगलमैत्री करत असत. परंतु भगवान बुद्धांनी दिलेल्या उपदेशानुसार प्रत्येक मातापित्यांच्या पोटी जन्म घेतलेल्या मुलं ही सिलवान असेल त्यांची असे नाही. त्यानुसार त्यांचा मुलगा देखील शुगाल मात्र अवगणी होता. मातापित्यांचा न ऐकणारा, त्याची काळजी न घेणारा. परंतु वडिलांच्या मृत्यूसमयी वडिलांनी त्याला 6 दिशांची पूजा करण्यास सांगितली. जिवंतपणी वडिलांचे ऐकले नाही, त्यांच्या इच्छा पूर्ण केल्या नाहीत. मात्र त्यांच्या मरणोत्तर त्यांची इच्छा पूर्ण व्हावी. सियाल हा पहाटे लवकर उठून राजगृहाच्या बाहेर गेला आणि ओल्या केसांनी आणि कपड्यांनी हात वर जोडून पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, वर म्हणजे आकाशाकडे आणि पृथ्वी म्हणजे जमिनीकडे अशा रीतीने आकाश पृथ्वीच्या सर्व दिशांची पूजा करू लागला. त्यावेळी सकाळी भगवान बुद्ध भिक्षापात्र घेऊन राजगृहात भिक्षेसाठी प्रवेश केला. 8 दिशांची पूजा करणारा सिगाल त्यांच्या दृष्टीस पडला आणि त्यांनी विचारले, तू या 8 दिशांची पूजा का करत आहेस? तेव्हा सिगालने उत्तर दिले आणि वडिलांनी असणारी इच्छा, वडिलांची असणारी इच्छा त्यांनी बुद्धांना सर्व प्रकार सांगितला. भगवंतांनी विचारले की व्यवहारी माणसाचा हा धर्म कसा ठरू शकतो? त्यावेळी सियालने उत्तर दिले, जर हा व्यवहारी माणसांचा धर्म नसेल तर व्यवहारी माणसांचा धर्म कसा आहे तो मला सांगावा. त्यावेळी भगवान बुद्धाने व्यावहारिक माणसांचा धर्म म्हणजेच गृहस्थासाठी असणारे जे सील आहेत किंवा मार्गदर्शक आहेत ते त्याने आपल्या वाणीतून सांगितलं, त्यालाच सिगालसुत्त असे म्हणतात. तर भगवान बुद्ध म्हणतात की माणसाच्या धर्माने माणसाला दुर्वर्तनापासून परावृत्त होण्यास शिकवले पाहिजे. जीवहत्या न करणे म्हणजेच पाणातिपाता वीरमणी सिक्खापदम समादयामी. तसेच दुसऱ्यांचे चोरून बळजबरीने एखादी वस्तू हिसकावून न घेणे, त्याचबरोबर व्याभिचार न करणे, असत्य न बोलणे, हे चार दुर्गुण प्रत्येक मनुष्याने टाळले पाहिजेत. म्हणजेच या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टींची कारणेही त्यांनी सांगितलं की माणूस हिंसा करतो कारण त्याच्या मनामध्ये द्वेष उत्पन्न होतो. म्हणून प्रत्येकाने द्वेष सोडला पाहिजे, प्रेम भावनेने वागले पाहिजे, प्रत्येकांशी ममतेने वागले पाहिजे, म्हणजेच हिंसा आपल्या हातून होणार नाही. चोरी करू नये. माणूस चोरी का करतो की लोभामुळे करतो, अपेक्षेमुळे करतो. म्हणून प्रत्येक माणसाने आपल्या आयुष्यामध्ये समाधानी राहिलं पाहिजे, लोभापासून मुक्त झालं पाहिजे, म्हणजेच आपल्या हातून चोरीसारखं पापक्रम होणार नाही. काम वासनेपासून आपण अलिप्त राहिलं पाहिजे. काम वासना का निर्माण होते तर मनामध्ये असणारी कामुक इच्छा. त्यासाठी प्रत्येकाने परस्त्रीकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. आपण परस्त्रीकडे आई, बहीण, मुलगी या नजरेतून त्यांना आपण पाहिलं पाहिजे, म्हणजे आपल्या मनामध्ये अशा काम वासनेच्या वाईट विचार येणार नाहीत. माणसाने खोटे बोलू नये. माणूस हा खोटे का बोलतो तर भयामुळे. मी जर एक खरं बोललो तर मला शिक्षा होईल या भीतीपोटी काही काही वेळा माणूस या भयापोटी खोटे बोलतो. म्हणून प्रत्येक मनुष्याने भयमुक्त होणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीनं चार दुर्गुणाची कारणे बुद्धाने विशद केली. त्यानंतर बुद्धाने सांगितलं की माणूस दरिद्री आहे, माणूस गरीब राहतो, माणूस कष्टी राहतो, दुःखी राहतो, कारण त्या माणसाजवळ गरिबी दीर्घकालीन टिकते, गरिबी असते. कारण मनुष्य हा आपली जी संपत्ती आहे ती संपत्ती वाया घालवतो. तर मनुष्याने आपली संपत्ती वाया, जी काय संपत्ती वाया घालवतो त्याला 6 मार्ग आहेत. त्यामुळे बुद्धाने 6 मार्ग विशद करताना सांगितलं की प्रत्येक सद पुरुषाने व्यसनापासून अलिप्त राहणं गरजेचं आहे, कारण व्यसनामुळेच अनेक लोकांच्या घरामध्ये आलेली संपत्ती दीर्घकाळ टिकत नाहीत. आज अनेक राजे रजवाडे श्रीमंत लोक या व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे आपल्या संपत्तीची त्यांनी नासधूस केलेली आहे. त्याच्यामुळे घरामध्ये तंटा निर्माण होतो, पतीपत्नीमध्ये झगडे होतात, भावाभावामध्ये झगडे होतात आणि आपल्या संपत्तीचा नाश होतो. म्हणून प्रत्येकाने मद्यपानापासून अलिप्त राहणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की अयोग्य वेळी रस्त्याने भटकणे, इतरत्र भटकणे, वेळेचे भान न ठेवणे याच्यामुळेही आपली संपत्ती वाया जाते. अवेळी रस्त्यावर भटकल्यामुळे आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष होते, बायका मुले तसेच संपत्ती ही असुरक्षित राहते. त्याचबरोबर एखाद्या गुन्ह्याचा शोध घेत असणाऱ्या पोलिसांना जर आपण अवेळी रस्त्यावर सापडलो तर ते आपल्याला गुन्हेगारी समजून आपल्याला ते शिक्षा करू शकतात. लोक आपल्याकडं संशयाने बघतात. त्याचबरोबर आपल्याबद्दल लोकांच्यामध्ये खोट्या अफवा पसरतात आणि त्या सर्वांना तोंड देणे पुष्कळ त्रासदायक असतं आणि याच्यामुळे आपल्या संपत्तीचा नाश होऊ शकतो. त्याचबरोबर आपण जत्रेत भटकल्यामुळे सुद्धा 6 प्रकारच्या संकटाचा सामना करावा लागतो. तो म्हणजे आपण बऱ्याच वेळा पाहिलेला आहे की जत्रा म्हटलं की त्या ठिकाणी नाच गाणे आले, तमाशा आला, गायन, काव्य, ढोलकी आणि याच्यामुळं कुठे आवाज येत आहे किंवा कुठं कार्यक्रम आहे याच नादामध्ये हे लोक असतात आणि त्याच्यामुळं ते भटकतात. आज एका ठिकाणी कार्यक्रम, उद्या दुसऱ्या ठिकाणी कार्यक्रम, याच्यामुळे घराकडे दुर्लक्ष होतं, कामातही लक्ष लागत नाही, त्याच्यामुळं त्यांची उधळपट्टी होते आणि येणारा जो पैसा आहे तोही थांबतो, काम करणं बंद पडतं. अशामुळे लोकांचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. त्याबरोबर जुगाराने सुद्धा मोहित होणाऱ्यावर येणारी 6 संकटे सांगितलेली आहेत. जो जुगारामध्ये जिंकला तर त्याचे सहकारी त्याचा द्वेष करतात आणि जो जुगारामध्ये हारला तर द्रव्यनाशाबद्दल तो स्वतः शोक करतो, त्याच्याजवळची नगदी संपत्ती व्यर्थ जाते. त्याचबरोबर जुगारी माणसाला लोक नावे ठेवतात, त्याच्यावर विश्वास ठेवत नाहीत, न्यायालयासमोर त्याच्या शब्दाला किंमत उरत नाही, त्याचे मित्र, सहकारी, शेजारी पै पाहुणे हे लोक त्याचा तिरस्कार करतात. त्याचबरोबर अशी व्यक्ती जर लग्नाची असेल तर लग्नासाठी त्याला कोणी आपली मुलगी देत नाही, कारण लोक जुगाऱ्या लोकांना आपली मुलगी देण्यास धजत नाहीत, कारण जुगाऱ्याला बायकोचे पालनपोषण कसे करता येणार या विवंचनेमुळे लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. त्याचबरोबर कुसंगतीने 6 प्रकारची संकटे ओढवतात असे बुद्धाने सांगितलेले आहेत. ती म्हणजे त्याला कोणीही जुगारी, व्यभिचारी, दारूबाज, लबाड, पैसे खाऊ आणि हिंसक मनुष्याची मैत्री जडते. म्हणजेच कसं आहे, रोज दारू पिणारे तरुण एकत्र आले की ते दोघे एकमेकाचे मित्र बनतात. दोन जुगारेबाज एकमेकाचे मित्र बनतात, दोन व्यभिचारी एकमेकाचे मित्र बनतात आणि ते मित्र एकमेकाला अशा वाईट गोष्टी करण्यासाठी प्रवृत्त करतात. त्याच्यामुळं त्यांच्या अशा मित्रापासून सुद्धा आपण दूर राहणं हे खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आळशीपणाच्या सवयीने सुद्धा 6 संकटे ओढवतात. तो म्हणजे जर आपल्यामध्ये आळस असेल आणि एखादं काम आपल्याला जर करायचं नसतील तर आपण अनेक कारणे सांगतो. थंडी आहे म्हणून आपण काम करत नाही, खूप उकाडा आहे म्हणून आपण काम करीत नाही, पाऊस पडत आहे म्हणून आपण काम करत नाही, आता उशीर झालेला आहे म्हणून आपण काम करीत नाही, आता भूक लागली आहे म्हणून आपण काम करत नाही, आणि तो म्हणतो की हातात फारच काम आहेत म्हणून काम करीत नाही. आणि अशा रीतीने जे करायला पाहिजे ते त्याच्या हातून घडत नाही, त्याच्या संपत्तीत भर पडत नाही आणि असलेली संपत्ती हळूहळू नाहीशी होते. व्यवहारी माणसाच्या धर्माने खऱ्या मित्राची पारख करण्यास त्यांना शिकवलेले पाहिजे. आपले जे मित्र असतात किंवा जे मित्र म्हणून घेतात ते खऱ्या अर्थाने मित्र कसे असावेत, तर शत्रू असणारे असे 4 प्रकारचे लोक असतात मित्रामध्येच, परंतु शत्रू असतात. मित्र म्हणून आपल्या सोबती असतात पण ते लोभी असतात, ते बोलघेवडे असतात. आपल्या वाईट कृत्याला ते आळा न घालता आपण जे काम वाईट करत असतो त्याला ते सपोर्ट करत असतात. त्याबरोबर खुशामती असतात आणि उधळेसुद्धा मित्र असतात. तर अशा मित्रापासून सुद्धा आपल्याला अलिप्त राहणं हे गरजेचं आहे. यापैकी पहिल्या प्रकारचा मनुष्य बाहेरून मित्रत्व दाखवितो, परंतु आतून तो शत्रूसारखाच वागतो, कारण तो देतो थोडे व मागतो अधिक. केवळ भीतीने तो आपले कर्तव्य करत असतो, परंतु त्याचा मूळ हेतू स्वार्थ साधणे हाच असतो. आज आपण अनेक ठिकाणी बघितलेले आहेत की मित्रामित्रांच्यामुळे आणि खून, मारामाऱ्या किंवा अनैतिक गोष्टी ह्या मित्रांच्यामध्ये सुद्धा घडलेल्या आहेत. म्हणून अशा मित्रांच्यापासून सावध राहा असे बुद्ध सांगतात. जो बोलघेवडा आहे आणि कृतीच्या नावाने शून्य आहे असा मनुष्य कितीही मैत्री दाखवीत असला, जो बोलघेवडा आहे आणि कृतीच्या नावाने शून्य आहे असा मनुष्य कितीही मैत्री दाखवीत असला तरी तो शत्रूच मानावा, कारण तो आपल्या गत किंवा भावी काळासंबंधी मोठ्या आत्मीयतेने बोलत असला तरी त्याचा हेतू पोकळ शब्दाने तुमची कृपा संपादन करायची हा असतो. प्रसंग पडताच मात्र तो आपल्या अंगी सहाय्य करण्याचे सामर्थ्य नाही असे सांगून दगा देतो. खुशामती मनुष्य मित्रासारखाच वाटत असला तरी तो शत्रू समजावा. तो दुष्कृत्य करण्याला संमती देतो आणि सत्कृत्य त्याला असंमत असते. तो तुमच्या तोंडावर तुमची स्तुती करतो, परंतु तुमच्या पाठीमागे दुसऱ्याजवळ तुमची निंदा करतो. त्याप्रमाणेच उधळ्या सोबती मित्रासारखा वाटत असला तरी शत्रूच मानावा, कारण तुम्ही अवेळी रस्त्यावर भटकत असताना तो तुम्हाला सोबत करतो. नाच तमाशा पाहताना तो तुम्हाला सोबत करतो. तुम्ही जुगारामध्ये तो तुम्हाला सहकार्य करतो आणि तुम्हाला त्यात मग्न करतो. त्याचबरोबर अशा मित्राबरोबर किंवा अशा मित्राशी आपण कधीही सोबत करता कामा नये असे बुद्ध म्हणतात. मनपूर्वक मैत्री करणारे चार मित्र असतात, म्हणजे चांगली मैत्री करणारे चार मित्र असतात. सहाय्यक, सुखदुःखामध्ये समान मैत्री ठेवणारा, सद्वर्तनाचा सल्ला देणारा आणि सहानुभूती दाखवणारा. सहाय्यक हा खरा मित्र समजा, कारण तुम्ही बेसावध असताना तो तुम्हाला सावध करतो. तुमचे आपल्या मालमत्तेवर लक्ष नसताना तो तिचे संरक्षण करतो. तुम्ही भयग्रस्त झाले असता तो तुम्हाला आश्रय देतो. तुम्हाला एखादे काम करावयाचे असेल किंवा तुम्हाला त्याची गरज असेल तर ते तुम्हाला पुरवतो, तुम्हाला सहकार्य करतो. सुखदुःखामध्ये समान मैत्री ठेवणारा खरा मित्र मानावा, कारण तो आपली गुपिते तुम्हाला सांगतो. तुमची गुपिते तो गुप्त ठेवतो. तुमच्या अडचणीत तुमचा त्याग करीत नाही, तुम्हाला सोडून जात नाही, एकाकी ठेवत नाही. प्रसंग पडला तर तुमच्यासाठी तो कधीही प्राणाची सुद्धा आहुती द्यायला तयार असतो. तुमच्यासाठी कोणती जोखीम तो स्वीकारण्यास तयार असतो. तुम्ही काय केले पाहिजे याचा सल्ला देणारा खरा मित्र मानावा, कारण तो तुम्हाला दुष्कृत्यापासून परावृत्त करतो, सत्कृत्याला प्रवृत्त करतो. जे पूर्वी कधी ऐकले नाही अशा चार गोष्टी तुम्हाला सांगतो आणि सन्मार्ग दाखवतो.
तुमच्याबद्दल सहानुभूती दाखवणारा खरा मित्र मानावा, कारण तो तुमच्या दुःखाने दुःखी होतो, तुमच्या सुखामध्ये तो आनंदात राहतो, तुमची निंदा करणाऱ्याला तो प्रतिबंध करतो आणि तुमची स्तुती करणाऱ्याची तो प्रशंसा करतो, असे भगवंत म्हणाले. जो धर्म मानव धर्म आहे तो आपण स्वीकारावा. सहा दिशांची पूजा करणे याचा अर्थ बुद्धाने सांगितला की आपली पूर्व दिशा ही म्हणजे आपले आई-वडील, ज्या आईवडिलांनी आपल्याला लहानाचे मोठे केले, आपलं संगोपन केलं, आपल्याला ज्या हव्या त्या गोष्टी आपल्याला पुरवल्या, आपल्यावर चांगले संस्कार दिले, स्वतः दुःख सहन करून आपल्या मुलाबाळांना त्यांनी सांभाळ केला, अशा आईवडिलांची सेवा करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. ज्यावेळी आईवडिलांना सेवेची गरज असते त्यावेळी त्या मुलांनी त्या आईवडिलांची सेवा करणं गरजेचं आहे. त्यांच्या अशा अपेक्षांना सहकार्य करणं, त्यांच्या अशा अपेक्षा पूर्ण करणं, त्याचबरोबर त्यांच्या वयोवृद्ध काळामध्ये ज्याप्रमाणे त्यांनी आपली बालपणी सेवा केली, संगोपन केलं, त्याचप्रमाणे वयोवृद्धामध्ये त्यांची सेवा करणं, त्यांचा आदर करणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजेच त्याच आईवडिलांची पूजा म्हणजेच आपली खऱ्या अर्थाने पूर्व दिशा आपण समजावी. त्याचबरोबर दक्षिण दिशा ही आपली गुरूंची दिशा समजावी. ज्या गुरूंनी आपल्याला ज्ञान दिलं, ज्या गुरूंनी आपल्याला सन्मार्गावर जाण्यासाठी शिक्षण दिले, त्या गुरूंचा आदर करणे म्हणजेच दक्षिण दिशा, आणि त्या दक्षिण दिशेचा आदर म्हणजे आपल्या गुरुजनांचा आदर करणे. त्याचबरोबर पश्चिम दिशा ही आपली सहकारिणी पत्नी ही जी असते, जी पत्नी आपल्या सुखात साथ देते, त्याचबरोबर दुःखामध्येही साथ देते. आपल्या आयुष्यामध्ये पत्नी आपली सेवा करते, आपल्याला आपल्या आजारपणामध्ये सुद्धा आपली ती सेवा करते, आपल्याला मदत करते, मुलाबाळांचा सांभाळ करते. त्या पत्नीचा आपण आधार राखला पाहिजे, आदर केला पाहिजे. जी आपली मुलं आहेत त्या मुलांचाही आपण आदर केला पाहिजे. मुलांच्यावर चांगले संस्कार केले पाहिजेत. आपल्या मुलांना त्या चांगल्या संस्कारासाठी आपण कष्ट केले पाहिजेत. ते सक्षम होण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. आणि म्हणजेच पत्नी आणि मुले यांचा आपण सांभाळ करणे म्हणजे आपलीच पश्चिम दिशा, त्या दिशेची पूजा करणे. त्याचबरोबर उत्तर दिशा ही आपली मित्रांची दिशा, की जे मित्र आपल्या प्रगतीला साथ देतात आणि अधोगतीला आपल्याला त्यातून वर काढतात, वाईट मार्गापासून आपल्याला अलिप्त ठेवतात, सन्मार्गावर जाण्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करतात, ते स्वतः त्रास सहन करून आपल्यासाठी मदत करतात, असे जे मित्र आहेत त्या मित्रांची पूजा म्हणजेच उत्तर दिशाची पूजा आपण समजावी. त्यामध्ये आपले मित्र असतील, सोबते असतील, सखे असतील, त्यांची पूजा करणं म्हणजेच उत्तर दिशांची पूजा करणे. त्याचबरोबर जी खालील म्हणजे जमीन किंवा पृथ्वीवर आपण नमस्कार करणे किंवा पूजा करणे म्हणजे आपले नोकर चाकर, ते आपली सेवा करतात. आपण नसलो तरी आपल्या घरची सफाई करणं, धुनीभांडी करणं, त्याचबरोबर आपल्या गाडीचा वाहक असणं, अशा अनेक गोष्टी, शेतामध्ये काम करणारे आपले नोकर चाकर असतील, कारखान्यामध्ये काम करणारे आपले नोकर चाकर असतील, की ज्या नोकर चाकरांच्यामुळं आपण सधन होत जातो, आपलं कार्य प्रगतीपथावर जातं. अशा नोकर चाकरांचा आदर करणं, सन्मान करणं हे खूप गरजेची गोष्ट आहे. आणि हे करण्यासाठीच बुद्धाने सांगितलं की आपण पृथ्वीची पूजा करतो म्हणजे आपल्या नोकर चाकर यांची पूजा करतो. त्याबरोबर जी दिशा आकाशाकडे आहे, आपण अशा आकाशाची पूजा करणे, आकाशाकडे असणाऱ्या दिशेची पूजा करणे म्हणजे आपले धर्मगुरू, ज्यांनी आपल्याला धम्म दिला, मार्ग दिला, जीवन जगण्याचा एक आशा दिली आणि आपल्या सन्मार्गावर जाण्यासाठी जे मार्गदाता आहेत ते आपले धम्म मार्गदर्शक, जे भिक्षू असतील, धर्मगुरू असेल, त्यांचा मान राखणं हे खूप गरजेचं आहे. आणि आपली आकाशाकडील असणारी दिशा म्हणजे आपल्या धर्मगुरूंची दिशा, त्यांना वंदन करणं हे गरजेचं आहे. अशा प्रकारे सहा दिशांची पूजा ही केवळ नमस्कार करून न करता ती कृतिशील असावी. आणि म्हणूनच ह्या षडदिशांची पूजा करण्याऐवजी आपण आपले आईवडील, शिक्षक, पत्नी, मुले, मित्र, सोबती, नोकर चाकर आणि धर्मगुरू यांचा मान राखायला आपण शिकणं हीच खरी आपली सहा दिशांची पूजा आहे. अशा प्रकारे बुद्धाने खऱ्या अर्थाने या सिगालसुत्त मानवाची कर्तव्य यामध्ये मानवी कल्याणाचा मार्ग सांगितलेला आहे. सिगालसुत्त मानवाची कर्तव्य याचा सारांश आपण पाहायचा झाला तर बुद्ध सांगतात, सुरुवातीस हे चार दुर्गुण टाळा: जीवहत्या न करणे, चोरी न करणे, कामवासनेपासून अलिप्त राहणे आणि खोटे बोलू नये. हे चार दुर्गुण टाळा. हे चार गुण जे निर्माण होतात मानवामध्ये त्याची कारणे बुद्धाने विशद केलेली आहेत. हिंसा द्वेषामुळे होते, लोभामुळे चोरी करणे, कामुक इच्छेमुळे कामवासना जागृत होते आणि भयामुळे खोटे बोलणे. बुद्धाने संपत्ती वाया घालण्याचे सहा जे मार्ग आहेत ते थांबवण्यास सांगितलेले आहेत. ते सहा मार्ग म्हणजे मद्यपानाचे व्यसन, अयोग्य वेळी रस्त्यावर भटकणे, नाच गाणे, वाद्य, तमाशा इत्यादी पाहण्यापासून आपण अलिप्त राहिले पाहिजेत. जुगार, आळस आणि जे मित्र असतात ते मित्र मात्र आपले जर अमित्र असतील, चुकीची संगत असेल तर संपत्ती वाया जाते. त्याचबरोबर त्यांनी सहा दिशांची जी पूजा सांगितली, त्याचं महत्त्व सांगितले, त्यामध्ये पूर्व दिशा ही पालक, आईवडील यांची पूजा म्हणजेच त्यांची सेवा करणे. दक्षिण दिशा म्हणजे जे गुरुवर्य आहे, ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलं त्या गुरुबद्दल आदर निर्माण करणे. पश्चिम दिशा म्हणजे आपला जोडीदार किंवा आपली पत्नी जी आपल्याला साथ देते, आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी होते, तिला मान सन्मान देणे. उत्तर दिशा ही सहकारी मित्र मंडळी जे आपल्याला अडचणीच्या वेळी सहकार्य करतात अशा मित्रांची ती उत्तर दिशा असते. त्यामुळे मित्रांचाही आदर करणे. त्याचबरोबर बुद्धाने सांगितलेले आहेत की जी दिशा आकाश म्हणजेच आपल्याला जे धम्म देतात, ज्यांनी धम्म आपल्याला शिकवला, ज्या धम्म आचरणामुळे आपल्या जीवनाचं सोनं होतं, असे जे धर्मगुरू आहेत, धम्मगुरू आहेत, त्यांची पूजा करणे म्हणजे त्यांच्या विचाराबरोबर आपण जीवन जगणे. तर जमिनीकडची बाजू ज्याची पूजा सिघाल करत होते ती जमिनीची बाजू म्हणजे पृथ्वीची बाजू, त्यामध्ये जे आपले नोकर चाकर आहेत, जे आपल्याला प्रत्येक क्षणाला ते आपल्याला साथ देतात, आपल्याला मदत करतात, आपली कामे करतात, अशा नोकर चाकर त्यांची आपण त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये प्रेम निर्माण झाले पाहिजेत. अशा प्रकारे सिगालसुत्त हे मानवाचे कर्तव्य हे मानवी कल्याणासाठी सर्वांच्यासाठी उपयुक्त असा हा सिगालसुत्त आहे. आपल्याला नक्कीच हे आवडले असणार. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.